हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. काल जो व्हिडिओ आलेला होता, कालच्या व्हिडिओला खूप साऱ्या जणींनी कमेंट केल्या, खूप साऱ्या जणींनी पसंत केलं आणि बऱ्याच ताईंना नवीन नाव, नवीन देवीचं नाव ऐकायला मिळालं आणि काही ताई ओळखीच्या निघाल्या अगदी जवळपासच्या. त्यामुळे भरून पावलं की बाबा जो काही व्हिडिओ गेला तो बऱ्याच जणींना नवीन काहीतरी बघायला मिळालं, नवीन देवीचं नाव कळलं आणि बऱ्याच जणींना खूप जवळचं वाटलं. कारण कसं की मी जतची आहे, बरोबर, तर तिथल्या आजूबाजूच्या ज्या ताई आहेत त्यांनी पण कमेंट केल्या की ताई आम्ही पण ही पालखी आणतो, तू जे म्हणत होती किंवा तू जे बोलत होती ते सगळं आम्हाला माहीत आहे. आणि ज्या ओव्या गायल्या जात होत्या त्या ओव्यांबद्दलसुद्धा बऱ्याच जणींनी सांगितलं की आमच्या घरामध्ये अमुक अमुक व्यक्ती हे ओव्या म्हणतात किंवा याला धनगरी ओवी म्हणलं जातं, अशाही बऱ्याच जणींनी कमेंट केल्या. तर हो, बरोबर आहे आणि ऐकायलाही छान वाटतं. फक्त लक्ष देऊन जर ऐकलं तर त्याला थोडंसं समजून घेतलं तर आपल्याला ओव्यासुद्धा कळतात. पण असो, आता माझा हा जो दिवस होता ना, हा दुसऱ्या दिवशीचा दिवस म्हणजे मंगळवारी सागरच्यात आलेली, बुधवारी आपल्या घरी पालखी येणार होती. माझी सकाळची सुरुवात लवकर झालेली होती, पण देवघर जे होतं ते थोडंसं क्लीन केलं, देव सगळे व्यवस्थित घासून वगैरे सुरुवातीला पूजा वगैरे सगळी करून घेतली. टोटली घर जे होतं ते सगळं क्लिनिंग केलं. पहिल्यांदा फक्त दळण नीट करून घेणं, जे काय आपण आणलेली किराणा माल बाजार जो काढून व्यवस्थित जिथल्या तिथं ठेवला आणि त्याच्यानंतर पूर्ण घर पूर्ण घर झाडलं, पूर्ण घर पुसलं. म्हणजे तुम्ही विचार करू शकता, सकाळ सकाळी ना हे सगळं क्लिनिंगचं काम जे होतं ना ते पूर्ण करून घेतलं. म्हटलं एकदा क्लिनिंग पूर्ण झाली की पुन्हा आपण स्वयंपाकाला लागायला होते. मग त्याच्यामध्ये अंगणाची साफसफाई असू दे किंवा वरून खालीपर्यंत जेवढी काही आपल्या घराची साफसफाई सगळी केली. तुमचे दादा भाजी घेऊन आलेले होते, रात्री आणली नाही कारण तेवढं फ्रीजमध्ये स्टोरेज शिवानीच्यासुद्धा नव्हतं आणि एवढी सगळी भाजी जर रात्री आणून ठेवली असती तर तिथं स्टोरेजचा प्रॉब्लेम आणि असंच जर घरात ठेवलं असतं तर ती खराब झाली असती. म्हणून फ्रेश भाजी जी आहे ते आता चला म्हटलं आता लागणारच आहे तर घेऊन आलेले आहेत. सोबत एक चार पाच गुलाबाची फुलं. तुम्ही म्हणसाल व्हॅलेंटाईन डे आहे म्हणून आणलेले का आहे का, तर नाही, आम्ही कुठलाही व्हॅलेंटाईन डे वगैरे असा साजरा वगैरे करत नाही. आणि मी असं म्हणणार नाही की जे करतात त्यांना पण काही चुकीचं म्हणणार नाही, कारण हे बघा, ज्यांना सवयी आहेत किंवा जे करत आलेले आहेत किंवा ज्यांना हौस आहे ते करतात, बरोबर. आपल्यात व्हॅलेंटाईन डे वगैरे अशा गोष्टी आम्ही आधीपासूनच नाही केल्या, म्हणजे आता लग्न जसं झालं तशा पण नाही केल्या, त्यामुळं आम्हाला त्या गोष्टीचं एवढं महत्त्व नाही आहे. ज्यांना महत्त्व आहे ते करू शकतात. एन्जॉय करायला काय कुठलाही दिवस अगदी व्हॅलेंटाईन असावा किंवा नसावा काही गरज नाही. आपल्याला प्रेमानं आनंदानं राहायचं असेल किंवा आपलं जीवन जे आहे ते व्यवस्थित जगायचं असेल तर मी म्हणते की कुठल्या दिवसाची काहीही गरज नाही आहे. बारा खायम तुम्ही व्हॅलेंटाईन डे जो आहे तो तुम्ही एकमेकांशी साजरा करू शकता. असो, माझी देवपूजा बघू शकता.
काय करताय?
आम्ही वे आता डाळ शिजवल्या,
हं. हां.
डाळ घसकटायला लागल्या.
कसली तुरीची का हरभऱ्याची?
नाही, हरभऱ्याची पोळी करायची ना, पाच पोळी.
हां. बरं. फोडून घ्यायची म्हण घसकटून म्हणून.
आपली गावंढळ भाषा
बरं ठीक आहे. तर हे खेड्यातलं येडं.
म्हणजे खेड्यात इडी असतात काय?
हां.
तुमच्या हिशोबाने खेड्यात इडी असतात काय?
असं नाही म्हणत मी.
हम्म मग कसं?
हां.
पनीरची भाजी करणार आहे आपण.
हां.
कसलं पनीर माहित? मटर पनीर. काजू घेतलेत, खसखस, तीळ, मगजच्या बिया. इथे बघू शकता आपण शिरा बनवणार आहे.
हं.
मनुक, बदाम, काजू, वेलदोडे असं काढून घ्यायचं. हे भाताचं साहित्य आहे. सोबतच हे थोडंसं शिऱ्यामध्ये जाणार आहे फोडणीला. हे घालायचं किंवा लवंग घालायची जरा. लवंग असते ना, लवंगेने छान टेस्ट येते.
हं.
पण आता लवंग माझी कुठं घावी ना.
बरं.
ओके, ते साहित्य सोबत रवा घेतलाय. आता हे सगळं साहित्य घेतलंय, भाज्या वगैरे इकडं सगळं धुवून काढून ठेवलंय. यात ना आलं आहेत, हे भि आलं म्हणजे वरची घाण वगैरे असते ना, त्यासाठी हे भिजत ठेवलंय. ही पूर्वतयारी. सोबत बटाटी भिजत ठेवलेत, का तर भिजल्यानंतरच वरची माती वगैरे जाते, जास्त वेळ जात नाही. आता सगळं वाटण वगैरे करायचं. किती पण स्वयंपाक केला तर पोळ्या लागतातच, पाच पोळ्या ह्या पाहिजे त्या नैवेद्याला पाहिजे.
नैवेद्याला पाहिजे.
मग तुम्ही काय पंचपक्वान्न करा. टायमिंग किती झाले का बघा जरा.
साडेबारा.
आता डाळ शिजवून घेतली, सोबत पुरणाला चटका, शेवग्या शेंगा शिजवून घेतल्या, वेलची बारीक केली, बटाटे शिजवून घेतली. आता ना आंबील बनवायचं आहे. तर आंबील बनवण्यासाठी ना नाचणीचं पीठ सांगितलेलं पण मिळालं नाही. मग आता नाचणी आणलेली आहे, मिक्सरवरती बारीक करून घ्यायची नाचणी. मी दाखवते. मला मध्यंतरी कमेंट आलत्या की तू कसं आंबील बनवते काय. मी खूप वेळा शेअर केलेलं आहे, कारण ह्या घरा घराचं बांधकाम जेव्हापासून सुरू झालं तेव्हापासून आपल्या घरामध्ये आंबील होतं ते बनतच होतं. नाचणी जी आहे ती सुरुवातीला व्यवस्थित नीट करून घेतली आणि त्याच्यानंतर बारीक आपली जी पिठाची चाळण आहे त्याच्यानंतर चाळून घेतली. बारीक खडे वगैरे काय असतील ते निघून जातात. आणि एक छोटं मिक्सरचं भांडं ज्याच्यामध्ये तुम्ही मसाला बारीक वगैरे करता, खडा मसाला, जेणेकरून लगेच बारीक व्हायला पाहिजे, त्याच्यामध्ये मी हे वाटून घेतलं आणि मग चाळून घेतलं. चाळल्यानंतर काय होतं ना की वरचं फोलपाट वगैरे मोठे भाग निघून जातात. अंदाजे अडीच ते तीन तांबी पाणी ठेवलेलं आहे, कारण घागर भरून आंबील लागतं. ती घागर जी असते मानाची ठेवावी लागते आणि नंतर मग ते वाटलं जातं, सगळ्यांना प्यायला वगैरे दिलं जातं.
हिरवी मिरची वापरलेली नाही आहे, फक्त कोथिंबीर आणि घेतलेलं आहे लसूण. आता तुम्ही म्हणसाल की ताई लसूण तर तू म्हणत होती वापरत नाही, मी विचारून घेतलं आंबीलमध्ये लसूण मी तर वापरणार नाही, पण त्यांनी सांगितलं की लसूण आणि कोथिंबीर याची फक्त तुम्ही वरून फोडणी टाका, एवढं सांगितलं. मग त्यांच्या हिशोबाने मी बनवत आहे. उकळलेल्या पाण्यामध्ये ना जे भिजवलेलं पीठ होतं नाचणीचं ते वैरलं आणि वरून कोथिंबीर आणि लसूण याचं वाटण टाकलं.
बाई हो, हे ताक जे आणलेलं आहे ना, हे ताक शिवानी मामीच्या फ्रीजमध्ये ठेवू बरं का.
हं. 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 तुम्हाला इथं ना दोन नवीन ताई दिसलेले असतील, तुम्ही म्हणतील कोण आहेत या, तर सांगते मी तुम्हाला, ओळख पण करून देते, कारण वरचेवर वरचेवर तुम्हाला दिसणार आहेत, एकदा दोनदा दिसलेल्या पण आहेत. तर या ज्या ताई आहेत त्या इथले आपले नवीन शेजारी पण आहेत, सोबत सांगेन. आता नवीन म्हणते का तर आम्ही इथं राहायला आलो आहे, पण या आमच्या गाववाले पण आहेत. म्हणजे आम्ही जेव्हा जागा घेतली ना तेव्हाच सागर मला बोललेला की ताई आपण अशा एरियामध्ये जागा घेत आहोत की इथं आपली गाववाली भरपूर आहेत, भरपूर म्हणजे भरपूर, जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस टक्के जे आहे ते आमच्याकडची गाववालीच आहेत, सगळी आमच्यासारखीच आहेत. आणि सोबत जी लकाबाई पालखी येणार आहे ह्या दोघी ताई ज्या आहेत ना त्या भक्त आहेत लकाबाईच्या, त्यांच्या घरात सुद्धा पालखी आणली जाते, देवदर्शनाला त्या म्हणजे जातात, कारण तिथून जवळच आहे सगळं. त्या डफळापूरच्या आहेत, तिथून थोड्या अंतरावर खलाटी आहे, तिथून थोड्या अंतरावर आम्ही आहोत. त्यामुळे एक समाधान आहे, आम्ही जिथं राहतो आमच्या या नवीन भागामध्ये ना इथं सगळीजण तिकडच्या साईडचे आहेत. रात्री जेव्हा मी शिवानीच्यातून आले ना त्यावेळेला सुवासनी त्या पण होत्या, जेवून जाताना त्यांनी सांगितलेलं की ताई काही मदत लागली तर फक्त हाक मारा. सकाळी फक्त एक हाक मारलेली होती, मला बाकीचं काही नाही, मी बाकीचं सगळं करू शकते, फक्त चपात्या, कारण चपात्याचं होतं भरपूर सारं आणि त्यांचा सगळा स्वयंपाक जो असतो ना त्या दोघींचा नाजूक स्वयंपाक असतो, त्यामुळे त्यांना त्याचा उरक पण चांगला होता. आल्या, खूप सारी मला मदत केली, व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा खूप सारे आभारी. मला ना खूप कमेंट आलेल्या होत्या काल पण की ताई शिरा दाखव, का ताई भात दाखव, आणि काही ताई म्हणत होत्या की स्वयंपाक करताना कुठल्या किती वापरायचं हे पण सोनाली जरा असं सांगत जा. तर येस, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन. आता पीठ जे घेतलेलं आहे ते जवळजवळ आम्ही अडीच किलो पीठ मळलेलं आहे. एक पन्नास लोकांच्या आसपास, म्हणजे पन्नास लोकांसाठी अडीच किलो गव्हाचं पीठ जे आहे ते मळण्यात आलेलं आहे. हे बघा, याच्यामध्ये भात आहे, शिरा आहे वगैरे, त्यामुळं तेवढं मळण्यात आलेलं आहे. अन्यथा हे जर नसेल किंवा मसाले भात वगैरे जास्त नसेल तर ती क्वांटिटी कमीत कमी तीन किलो तरी घ्यावी लागते. तुमच्या दादाने आणलेलं ताक वगैरे होतं, सर्वांना दिलेलं आहे. बटाटा किती घेतलेला आहे तर बटाटा जवळजवळ दीड किलो बटाटा मी घेतलेला होता. आता मी जसं परवा पण म्हणलेलं आहे की जेवण कुठलं आहे याच्यावर पण डिपेंड असतं. देवधर्माचं कुठलंही धार्मिक कार्यातलं ज्या म्हणजे जेव्हा जेवण असतं ना त्याला खरंच सांगते बरकत असते. आणि इथं तुम्ही बड्डे करा, हे करा, ते करा, बघा तुम्हाला अनुभव तिथंच दिसेल. मी त्या हिशोबानं बोलत आहे. बटाटे घेतलेले होते दीड किलो, पीठ मळलेलं होतं अडीच किलो.
आमच्यात
नाही, कापड असलं चालतंय.
हा, कापड चालते. जरा जा.
नव्ह, महिन्याला दोन तीन किलो रद्दी पेपरची
तुमची होय? तुम्ही घातला नाही काय?
पेपर आता घातलंच नाही ते कमी ह्याच्यात मागायला लागलं.
नाही, मी नेते की चपाती.
अरे चल ना. दोन कशात गेल्या?
नाही.
तिथनं दिल्या की आणून देते की. माझ्या इथं एवढं भाजी टाकली ना.
कारण कारण काय रोज असते काय आपल्या आपल्याला रोजच्याला बास होते पण.
पेपर घेत नाही का तुम्ही?
पेपर कोण वाचायला रिकामच नाही हो.
हा.
तुमच्यात कोण वाचते?
काय ते आमच्यात नाही घेत आम्ही.
आमच्यात एक एक दिवशी घडी पण उघडत नाहीत, पण पेपर रोज चालू.
मी घे नाही घेत रद्दी.
मोबाईलवर बघते ते, ही करते ते, कोण वाचते? मी कधी तर दुपारचं तेवढंच टाइमपासला म्हणून.
पण पेपर पाहिजे.
पेपर पण रोज पाहिजे, रोज पेपर पाहिजे. रद्दी पिऊन पिऊन वैताग आला.
बस काय तुमची एवढं कसं किती मोठं करा पातळ जास्त एवढं असतं.
आता मी आमटीची तयारी सुरू केलेली आहे. आमटीसाठी जिरं आणि मोहरी टाकलेली आहे. तर आमटीसाठी मी डाळ किती घेतलेली होती तर जवळजवळ मी अर्धा किलोला थोडंसं कमी एवढी डाळ घेतलेली होती. आता आमटी बरेच जण घट्ट ठेवतात, बरेच जण पातळ ठेवतात. नुसती डाळ वापरली होती मी, बाकीचं कुठलंही काही वापरलेलं नव्हतं. आणि शेवग्याच्या शेंगा ज्या होत्या त्या थोड्याशा वापरलेल्या होत्या, मी जास्त मसाला पण नव्हता वापरलेला, त्यामुळे मी डाळीचं प्रमाण जे होतं ते जास्त वाढवलेलं होतं. आता या डाळीला बरेच जण म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे करतात, पण आम्ही आमची जी पद्धत आहे, कारण तुम्ही कायम पाहिलेलं आहे की जर आपल्या कुठल्याही ह्याच्यामध्ये कार्यक्रमामध्ये आमटी जर असेल तर हीच आमटी असते. आणि हो, मसाला जो आहे तो आता मी मामांचा मसाला वापरते, बऱ्याच जणींना माहीत आहे. तो मसाला थोडासा बऱ्यापैकी हार्डच येतो, असा एकदम काय सॉफ्ट येत नाही. त्यामुळे मी जवळजवळ साडेचार ते पाच चमचे जे आपलं काळं तिखट आणि साडेचार ते पाच चमचे जे आपलं नॉर्मली जे काश्मीरी लाल मिरची आहे ते वापरलेलं. बरोबर झालता पूर्ण स्वयंपाक, चटणी मीठ व्यवस्थित झालेलं. म्हणून म्हटलं मसाला तुम्ही कुठला वापरणार त्याच्यावरती पण डिपेंड असतं. आणि सोबत अर्धा किलो जी डाळ होती ती अशा पद्धतीने एकदम मॅश केलेली आहे.
होय, आता आता ते कुठं पडला ते लागलं काय मग लागलं? चावत नाही तिला, चावत नाही, चावत हो.
आणि भात कसा सुकला होता, त्यामुळे आमटी कसं धरत नाही हो.
आत येतो, आत ये माझ्याकडे.
काय नाही, साडेतीन पर्यंत होतंय माझं. पनीरलाच की.
पनीरला ना? हा.
हो, मसाला घेऊ लागतोय ना, काजू, खसखस, तीळ.
हं, हं, हं. तीळ भाजून घेतले काय? त्याला कशासाठी?
हो, ते मसाला घालायचा सगळा.
हा हा हा.
नाहीतर कसं होतं माहिती काय, पाणी सुटतंय.
पाणी एकीकडे आणि ते हे एकीकडे ते मसाले.
हा, ते होऊ नये म्हणून हे घालतात. तो सगळ्यांनी काय अर्थ नाही मग करण्याला, म्हणून आहे ना.
होय.
तर मटर, पनीर सोबतच फ्लावर आणि गाजर ह्या चार वस्तू घेतलेल्या आहेत मी भाजीसाठी. सुरुवातीला जे काय गाजर होतं, वटाणा होता आणि फ्लावर होता, तेलामध्ये अगदी झणझणीत म्हणतात ना, तरतरीत, सॉरी झणझणीत म्हणते, तरतरीत भाजून घेतला आणि त्याच्यानंतर तेलामध्ये जिऱ्याची फोडणी दिली. टोमॅटो जो आहे तो थोडासा चिरून टाकला, थोडासा पेस्ट करून घातला आणि जी आपण काजू, मगजच्या बिया, तीळ, खसखस हे जे घेतलेलं होतं त्याचं वाटण केलेलं होतं ते तेलामध्ये घातलं आणि माझ्या अंदाजे मसाला जो आहे तो मी वापरलेला आहे. बस तेलामध्ये व्यवस्थित भाजायचं आणि याला तेल सुटेपर्यंत थोडंसं पाणी घालायचं आणि तेल सुटेपर्यंत ही जी ग्रेव्ही आहे भाजून घ्यायची. कुठलाही कांदा नाही, लसूण नाही, कोथिंबीरचं वाटण नाही, शेंगदाणा सॉरी खोबऱ्याचं वाटण नाही, काही नाही, तेवढ्या फक्त वाटणामध्ये बनवत आहे. तुम्ही पुढे जाऊन जेव्हा भाजी बघसाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल, एक नंबर खूप छान भाजी होते. टोमॅटोसुद्धा जास्त वापरायचा नाही, एकदम आंबट भाजी होते. तुम्हाला जर एकदम अशी म्हणतात ना लग्नाच्या पंक्तीतली जर भाजी बनवायची असेल तर फक्त एवढं साहित्य घाला, एक्स्ट्रा कुठलंही साहित्य घालू नका.
मी पण कधी रोज स्वयंपाक सकाळ संध्याकाळचा कधी खाली घेऊन करत नाही, उभारूनच एवढं सगळं करायचं उभारूनच.
हो, किचन बाई, मग तुम्हाला सगळं कसं मॅनेज होतं?
सगळं मॅनेज झालं.
मला उभा राहायचं बसायचं लय अवघड होतं.
आम्ही
ना, आम्ही उभारच करतो बाई.
नाही, मला उभारूनच सवय आहे, पण चपाती अशा लाटून लाटून मान भरून येते.
आम्ही उभारून तेवढ्या सगळ्या चपात्या दीड किलो सकाळी पीठ मळायचं आणि इकडे भाजी करायचं, भाजी करायची इकडे पूर्ण पाणी काढून तापवायला हे करायचं आणि उभारून सगळं करायचं.
थांब, ओरडू नको.
सगळ्याची सवय आहे बघ.
पनीर आत्ता पूर्ण सॉफ्ट झालं तरी पण एवढं परफेक्ट सॉफ्ट झालेलं नव्हतं. शेवटी लास्ट घेतलं, म्हटलं भाजी शिजत आहे कारण अजून पनीरच कटिंग होईना झालं. तुम्ही म्हणसाल पाण्यात वगैरे टाका, कशात पण टाका, बर्फ झालेला असतो.
भाजी शिजत आहे, पण एक सांगते भाजीला काय काय म्हणजे किती किती वापरलं तर एक फ्लावरचा गड्डा घेतलेला होता, एक किलो वाटाणा घेतलेला होता, एक किलो पनीर घेतलेलं होतं आणि पाव किलो गाजर घेतलेलं होतं. बाकी मसाला एवढ्यामध्ये आपली भाजी झालेली आहे. पनीर भाजी मसाला एक मिळतो तो एक घालायचा आहे आणि गोडा मसाला पुन्हा गरम मसाला तुम्हाला घालू वाटलं घाला, नाही तर नाही घातला तरी पण चालेल, पण शक्यतो आहे ना पनीर मसाल्याचं एक पॅकेट आहे ते टाका. आता इथं बरेच वेळेला चिव होती नव्हती, जमेल तसं शूट केलं आणि तुम्हाला पाठवत आहे. बऱ्याचशा क्लिपा नाही शूट केलेल्या कारण कोण नव्हतं, मी माझ्या माझ्या कामात गुंतलेली होती, जे कोणी असेल अवेलेबल ते शूट करत होतं. सोबत लगे हात मी बनवून घेतलेला आहे शिरा. शिरासाठी तुम्ही पाहिलेला आहे की मी सुरुवातीला भाजून घेतला. आता शिरा मी किती बनवलेला आहे मी खरं सांगते, सव्वा किलो फक्त मी शिरा घेतलेला होता, रवा घेतलेला होता. त्याला जवळजवळ एक किलो मी साखर घेतलेली आहे. तूप जे होतं ते मात्र होतं बघा पाव किलो आणि वर थोडंसं. आता जो समोरचा जो डबा दिसत आहे तो जवळजवळ अर्धा किलोचा डबा आहे आणि तो बऱ्यापैकी संपलेला आहे तिथंच, कारण थोडंसं मी भातामध्ये घालणार आहे, थोडंसं सगळीकडे घालणार आहे त्यामुळे पण तेवढं तूप घेतलेलं होतं. आणि साखर जी आहे ती कधी पण तुम्हाला तुमच्या हिशोबानं वापरायची आहे. मी काय करते, समजा एक किलो रवा असेल तर त्याला जवळजवळ तीन पावशेर होईल एवढी मी साखर घालते आणि पाणी एक समजा एक ग्लास रवा असेल तर एक ग्लास पाणी ह्या हिशोबाने मी बनवत असते. सोबतच एक भाजी बनवून घेतली, ती कुठली मेथीची, कारण पालखी आणायला जाताना भाजी भाकरीचा म्हणजे मान असतो तो आम्हाला घेऊन जावा लागतो, त्यासाठी मेथीची भाजी जी आहे अगदी साधी साधी म्हणजे एकदम मिरची मिरची न घालता फक्त लसणाची फोडणी देऊन ती भाजी तयार केली आहे. आता बनवत आहे मसाले भात. मसाले भातासाठी सांगते दोन किलो मी तांदूळ घेतलेले आहेत, सॉरी सव्वा दोन किलो सव्वा दोन किलो तांदूळ घेतलेले आहेत. याच्यामध्ये कुठलंही टोमॅटो नाही, कांदा नाही, फक्त थोडंसं गाजर उरलेलं होतं, गाजर घातलं, हिरवी मिरची, कोथिंबीर, थोडंसं जिरं, याचं जे वाटण होतं ते वाटण करून घातलेलं आहे. बस आपले बाकीचे सगळे खडे मसाले. इथं पण बघा चिव वगैरे कोणीच नव्हतं, सगळी गायब झालेली होती. भात जो होता तो धुतला व्यवस्थित आणि टाकला. पाणी किती घालते तर अडीच पट सॉरी दीड पट पाणी वापरते. समजा एक ग्लास तांदूळ असेल तर दीड ग्लास आपल्याला पाणी घ्यायचं आहे या हिशोबानं. भात झालेला आहे, आता फोडणी वगैरे दिलेली आहे, वरून थोडंसं तुपाची धार सोडली कारण मोकळा मोकळा शिजतो किंवा जरा शिजत आला थोडासा अजून शिजायचा बाकी राहिला तेव्हासुद्धा तुपाची धार वर म्हणजे वरनं टाकायची, तो एकमेकाला चिटकत नाही, व्य म्हणजे व्यवस्थित होतो. असो आजची जे काही रेसिपी वगैरे आहे ती मी होता होईल तेवढा तुम्हाला शेअर केलेले आहेत. मी व्हिडिओचा एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.